प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारत हा तरुणांचा देश आहे. तरुणांनी राजकारणात यायला हवं, राजकारणात त्यांचा सक्रिय सहभाग असावा असं प्रत्येकाला वाटतं. भारताच्या राजकारणात आजवर तरुण राजकारणी आपण अनेक पाहिलेले आहेत, पण याच भारत देशातला सर्वात तरुण आमदार नेमका कोण आहे आणि येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीतून आपल्याला महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला सर्वात तरुण आमदार मिळू शकतो का? आणि हे आमदार तासगाव कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील असतील का? असे वेगवेगळे प्रश्न अनेकांसमोर उपस्थित राहिले आणि त्याच प्रश्नांचं उत्तर देण्याचा हा प्रयत्न. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. रोहित पाटील जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये सांगलीमध्ये आपण सर्वांनी त्यांचा जलवा पाहिलाय, त्यांचा करिश्मा पाहिलाय. आर आर पाटलांचे सुपुत्र, सध्या त्यांच्या आई सुमन आर आर पाटील या तासगाव कवठे महांकाळ जाऊन विधानसभा मतदारसंघ आहे तिथून आमदार आहेत. 2 टर्म त्यांची आमदारकी झालेली आहे आणि आता ही तिसरी टर्म असेल 2024ची. आणि असं बोललं जातंय की तासगाव कवठे महाकाळमधून 2024ला जी उमेदवारी मिळेल ती रोहित पाटलांना मिळू शकते. रोहित पाटील तरुण चेहरा, 25 वर्षाचं वय, 25 वर्षाची वयाची अट जी आहे ती येत्या जून जुलै महिन्यामध्ये ते कंप्लीट करतील आणि त्यानंतर ते आमदारकीचं तिकीट मागू शकतात आणि त्याच मतदारसंघातून ते निवडूनही येऊ शकतात. सुमन आर आर पाटील यांची जर आपण राजकीय कारकीर्द पाहिली तर आर आर पाटलांच्या निधनानंतर त्यांना तिथे आमदारकीची संधी जी आहे ती शरद पवारांनी दिली होती आणि 2015च्या पोटनिवडणुकीमध्ये त्या जिंकून आल्या आणि त्यानंतर 19ला सुद्धा त्यांनी घोरपडेंचा पराभव करत आपली आमदारकी कायम ठेवली. 2024ला आपल्या मुलासाठी ती जागा जी आहे ती खाली करू शकता आणि 2024ला रोहित पाटील हे कवठे महांकाळ आणि तासगावमधून आमदारकीची निवडणूक जी आहे ती लढवू शकतात. पण मंडळी, रोहित पाटील हे भारतातलेच सर्वात तरुण आमदार होऊ शकतात का? तर याचं कारण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की या आधी नेमकं भारतामधला सर्वात तरुण आमदार कोण होता? अरुण वर्मा, सदर सुलतानपूर, उत्तर प्रदेश, समाजवादी पार्टीचा हा एक तरुण आमदार होता ज्याचा जन्म 12 मार्च 1986ला झाला आणि 2012 साली पहिल्यांदा 15 मार्च 2012 साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आला. म्युझिशियन, ॲक्टर, पॉलिटिशियन असा त्याचा सर्व प्रवास. समाजवादी पार्टीकडनं त्याने आमदारकीचं तिकीट मागितलं आणि वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी वर्मा नावाचा विद्यार्थी तो राजकारणात आला. आधी त्याला विविध स्पर्धांमध्ये बक्षिसं वगैरे मिळाली होती. नवीन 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 रक्त, यंगेस्ट आमदार म्हणून त्याची कामगिरी राहिलेली. 5 वर्ष तो त्याने कामकाज सुद्धा पाहिलं आणि त्यानंतर तो राजकारणातनं त्या आमदारकीमधून तो बाहेर गेला. 2012 ते 2017 सदर सुलतानपूर समाजवादी पार्टीचा तोच आमदार भारतातला सर्वात तरुण आमदार म्हणून ओळखला जातो. 25व्या वर्षाची अट असते, 25 वर्ष ज्याचे कंप्लीट असतात तो आमदारकीची निवडणूक लढवू शकतो आणि 25 वर्ष जे आहे ते कंप्लीट होतील रोहित पाटलांना या जून जुलै महिन्यामध्ये.
जो रोहित पाटील 25 वर्षाचे झाल्यानंतर ते स्वतः आमदारकीचं तिकीट मागू शकतात असं सांगितलं जात आहे. आणि सध्या राष्ट्रवादीच्या गटामध्ये जर आपण पाहिलं, राष्ट्रवादी पक्षामध्ये ज्या प्रकारची फूट पडली त्या फुटीनंतर शरद पवारांसोबत जे काही मोजके नेते राहिलेले आहेत त्यामध्ये ज्या तरुण लोकांचं नाव समोर येत आहे, ज्या तरुण आमदारांचं नाव समोर येतोय, त्यामधलं सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे रोहित पवार. रोहित पवारांच्या खांद्याशी खांदा लावून प्रत्येक निवडणुकामध्ये, यात्रेमध्ये, सभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे रोहित पाटील. आणि रोहित पाटील हे येणाऱ्या निवडणुकीत आमदारकी लढवतील असं आता जवळपास निश्चित झालेलं आहे. रोहित पाटलांसमोर 2024ला सर्वात मोठं आव्हान असेल ते म्हणजे घोरपडेंचं, जे याआधीही सुमन आर आर पाटील यांच्या विरोधात, आर आर पाटलांच्या विरोधात सुद्धा ते निवडणूक लढलेले आहे. त्यांना 2024ला पुन्हा एकदा उमेदवारी मिळू शकते आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर ती एक फाईट होऊ शकते. आणि या फाईटमध्ये ज्या मागची सगळी निकाल जर आपण पाहिले तर आजवरच्या निकालामध्ये आर आर पाटील कुटुंबियांचीच आपल्याला मक्तेदारी पाहायला मिळाली आहे. बऱ्याच वर्षांपासून तिथे एक हाती सत्ता जी आहे तासगाव कवठे महाकाळमध्ये ती पाटलांची आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून असं म्हटलं जातं की रोहित पाटलांसाठी हा सामना काहीसा सोपा असणार आहे, त्यांच्यासाठी आमदारकीचा रस्ता तितका बिकट नसणार आहे. त्यांनी स्वतःचं राजकीय कर्तृत्व आणि नेतृत्व जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये दाखवून दिलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये ज्यावेळेस स्वपक्षीय देखील त्यांच्या विरोधात होते तिथे देखील त्यांनी त्यांचं पॅनल निवडून आणून दाखवलं आणि स्वतःची जी ताकद आहे राजकारणामध्ये हम भी किसी से कम नहीं हा जी सगळी जी काय त्यांची भूमिका आहे ती देखील त्यांनी दाखवून दिलेली आहे. आणि म्हणूनच त्यांच्याकडे संधी आहे ना केवळ महाराष्ट्रातील तर भारतातील सर्वात तरुण आमदार होण्याची. पण ते कधी होऊ शकतात? जर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्याच्या आधी झाल्या आणि तिथेच ऑक्टोबरमध्ये जर त्याचा निकाल आला तरच ते भारतातले सर्वात तरुण आमदार होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, आमदारकी रोहित पाटलांना मिळेल का? आमदारकीचं तिकीट मिळेल का? आणि तिकीट मिळालं तरी ते जिंकून येतील का? आणि जिंकल्यानंतर महाराष्ट्रातलेच नव्हे तर भारतातले सर्वात तरुण आमदार म्हणून रोहित पाटील सबंध भारताला परिचित होतील का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.